लाडसावंगी येथे शासन आपल्या बांधावर हा उपक्रम राबवण्यात आला. दिनांक 23 जून रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे शासन आपल्या बांधावर या उपक्रमाअंतर्गत आज सुलतानपूर व लाडसावंगी शिवारामध्ये शेतकऱ्यांना शेतात जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली आहे. तसेच PM किसान योजना, फार्मर ID, शेतात जाण्यासाठी रस्ता अडचण, शेतकऱ्यांना वेळेवर बियाणे, औषध, रासायनिक खते, बोगस बियाणे, माती पाणी परीक्षण, तणनाशक फवारणी यंत्र व फवारणी करताना योग्य पद्धतीने वापर करावा, जिवंत सातबारा मोहीम, प्रलंबित फेरफार, वादविवाद, काही शेतकऱ्यांचे फॉर्म भरून माहिती घेण्यात आली आहे. या प्रसंगी कृषी सेवक पर्यवेक्षक राजेंद्र कवरे सर, कृषी सहाय्यक सुधाकर पाटील सर, ग्राम महसूल मंडळ अधिकारी PD गोरे सर, अधिकारी तलाठी मुंडे मॅडम, ग्रामपंचायत ग्रामसेवक अधिकारी रमेश सुरडकर सर तसेच सर्व शेतकरी उपस्थित होते व नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा स्वयंसेवक संदीप शिंदे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.